आपण आपल्या आरोग्यासाठी स्मार्ट वॉच वापरतो, गाडीसाठी स्मार्ट डायग्नॉस्टिक्स वापरतो, पण घराच्या ऊर्जेसाठी त्यासाठी आपण आजही जुन्याच पद्धतींवर अवलंबून आहोत. आपल्या घरातील PowerBackup system म्हणजे एक असा ब्लॅक बॉक्स आहे जो वीज गेल्यावर सुरू होतो आणि आल्यावर बंद होतो. या पलीकडे आपल्याला काहीच कळत नाही.
तुम्ही खूप महत्वाचा मुद्दा मांडला आहे. आपण त्याला फिट अँड फॉरगेट, म्हणजे लावा आणि विसरून जा असं समजतो. पण खरं तर आपण त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत असतो. आपल्या घराची एनर्जी हेल्थ कशी आहे ह्याबद्दल आपण म्हणजे पूर्णपणे अनभिज्ञ असतो.
बरोबर. पण कल्पना करा की जर हेच उपकरण आपल्या घराच्या ऊर्जेचा एक हेल्थ रिपोर्ट देऊ शकलं तर, संभाव्य समस्यांबद्दल आधीच सूचना देऊ शकलं आणि ऊर्जा वापरण्याच्या चांगल्या सवयी लावण्यासाठी मदत करू शकलं तर?
नक्कीच.
आज आपण अशाच ऊर्जा बुद्धिमत्ता म्हणजे एनर्जी इंटेलिजन्स या संकल्पनेवर बोलणार आहोत आणि हे समजून घेण्यासाठी आपण प्युअर पॉवरच्या SmartApp आणि त्याच्या मागच्या तंत्रज्ञानाचं उदाहरण घेऊया.
हो, हे एका सामान्य हार्डवेअरला एका संपूर्ण डिजिटल अनुभवात रूपांतरित करतं. हीच तर खरी क्रांती आहे. आपण एका ब्लॅक बॉक्सकडून एका डिजिटल नर्व्हस सिस्टमकडे जातोय.
Digital nervous system.
हो, PurePower smart ESS dongle आणि त्याला जोडलेलं प्युअर cloudai हे हार्डवेअरला क्लाउडशी जोडतं. यामुळे केवळ माहिती मिळत नाही, तर त्या माहितीचं विश्लेषण करून त्यावर नियंत्रण मिळवणं शक्य होतं. ही संपूर्ण पारदर्शकता आहे.
डिजिटल नर्व्हस सिस्टम ही संकल्पना खूपच आकर्षक आहे. यालाच तुम्ही डिजिटल कॉकपिट म्हणता, बरोबर? म्हणजे जसं वैमानिकाला विमानाची सगळी माहिती एका स्क्रीनवर दिसते, तसंच काहीसं?
ही तुलना अगदी योग्य आहे.
पण या कॉकपिटमध्ये नक्की काय काय दिसतं?
या कॉकपिटमध्ये तुम्हाला तुमच्या घराच्या ऊर्जेचं लाईव्ह टेलिमेट्री म्हणजे रिअल टाईम चित्र दिसतं. यातला पहिला आणि महत्त्वाचा भाग म्हणजे लोड अनालिटिक्स. म्हणजे तुमच्या घरात एकूण विजेचा वापर किती आहे, लोडची टक्केवारी आणि अचानक लोड वाढण्याचे ट्रेंड्स दिसतात.
एक मिनिट. समजा मला ॲपमध्ये दिसलं की माझ्या घराचा लोड 80% आहे, तर या माहितीचं मी काय करू? माझ्यासाठी त्याचा नेमका अर्थ काय?
हाच तर कळीचा मुद्दा आहे. 80% लोड दिसल्यावर तुम्हाला हे कळतं की आता जर अजून एक मोठं उपकरण, उदाहरणार्थ गीझर किंवा एअर कंडिशनर चालू केलं तर सिस्टम ओव्हरलोड होऊ शकते.
अच्छा, म्हणजे ती ट्रिप होऊ शकते.
अगदी. म्हणजे समजा वीज गेली तर बॅकअप असूनही तुम्हाला अंधारात बसावं लागणार नाही. हे तुम्हाला अंदाज बाळण्यापासून वाचवतं आणि अचूक नियंत्रण देतं.
समजलं. म्हणजे घरातल्या उपकरणांवर माझं नियंत्रण आलं. पण अनेकदा समस्या बाहेरून येणाऱ्या विजेमध्ये असते. म्हणजे व्होल्टेज कमी जास्त होणं ही एक मोठी डोकेदुखी आहे. त्यावर ही सिस्टेम काही लक्ष ठेवते का?
हो, आणि हाच दुसरा महत्वाचा भाग आहे, Grid health. ही सिस्टम फक्त घराच्या आतच नाही, तर बाहेरून येणाऱ्या विजेवरही 24 तास नजर ठेवते. यात व्होल्टेजमधील चढ उतार आणि फ्रिक्वेन्सीमधील स्थिरता तपासली जाते.
आणि त्याचा काय फायदा होतो?
यावरून तुमच्या परिसरातील ग्रीड किती विश्वसनीय आहे हे समजतं. वारंवार होणाऱ्या व्होल्टेजच्या चढउतारांमुळे आपले टीव्ही, फ्रीज यांसारखे महागडे उपकरण खराब होऊ शकतात. ही माहिती तुम्हाला आधीच सावध करते.
हे खूपच महत्वाचं आहे. आता तिसऱ्या भागाकडे येऊया, जो या सिस्टमचा गाभा आहे, बॅटरी. त्याबद्दल काय माहिती मिळते? हे आपल्या मोबाईल फोनच्या बॅटरीसारखंच आहे का?
अगदी तसंच, पण हे त्याहूनही खूप पुढे जातं. याला आपण बॅटरी डायनॅमिक्स म्हणतो. यात तुम्हाला बॅटरीची चार्जिंग स्थिती तर कळतेच, पण त्यासोबतच तुमचा फोन जे सांगत नाही तेही कळतं. म्हणजे मागच्या वर्षभरात तुम्ही बॅटरी किती वेळा पूर्ण चार्ज आणि डिस्चार्ज केली.
ओहो, म्हणजे तिची चार्ज डिस्चार्ज सायकल्स.
बरोबर. यावरून बॅटरीचं आयुष्य किती शिल्लक आहे आणि ती कधी बदलावी लागेल याचा अचूक अंदाज येतो.
म्हणजे ही बॅटरीची कुंडलीच झाली की.
आत्तापर्यंत आपण ग्रीड आणि बॅटरीबद्दल बोललो, पण ज्यांच्या घरी सोलार पॅनल आहेत त्यांच्यासाठी यात काही खास आहे का? कारण अनेकदा पॅनल लावूनही वीज बिल कमी होत नाही. तुम्ही नेमक्या दुखऱ्या नसेवर बोट ठेवले आहे. आणि इथे चौथा भाग, सोलार परफॉर्मन्स, खूप उपयोगी पडतो. पारंपरिक सिस्टीममध्ये तुम्हाला फक्त एकूण किती वीज तयार झाली हे कळतं. पण समजा तुमच्या 10 पॅनलपैकी
एक पॅनल काम करत नसेल तर?
बरोबर, किंवा एका पॅनलवर झाडाची सावली पडत असेल तर ते कळायला मार्ग नसतो. ही सिस्टीम प्रत्येक पॅनलमधून किती वीज, म्हणजे व्होल्टेज, करंट, पॉवर निर्माण होत आहे याची अचूक माहिती देते.
अच्छा, म्हणजे समस्या कुठे आहे हे त्वरित कळतं.
हो, आणि तुम्ही ती दुरुस्त करू शकता.
म्हणजे हे उपकरण फक्त एक रिपोर्ट कार्ड दाखवत नाही, तर त्या रिपोर्टच्या आधारे काहीतरी निर्णयही घेतं. हे एखाद्या सल्लागाराप्रमाणे काम करतं का?
बरोबर. इथेच प्युअर cloudaiची जादू सुरू होते. हे एआय इंजिन या प्रणालीला एका निष्क्रिय बॅकअपमधून सक्रिय ऊर्जा सल्लागार बनवतं. आणि याची पहिली पायरी आहे लोड प्रोफाइलिंग.
लोड प्रोफायलिंग म्हणजे जसं एखादा आर्थिक सल्लागार आपल्या खर्चाच्या सवयी पाहून गुंतवणुकीचे सल्ले देतो, तसंच काहीसं?
उत्तम उदाहरण. अगदी तसंच. हे एआय तुमच्या विजेच्या वापराच्या सवयी शिकतं. तुम्ही सकाळी किती वीज वापरता, दुपारी किती, रात्री किती, या माहितीच्या आधारे ते सौर ऊर्जा कधी वापरायची आणि बॅटरी कधी चार्ज करायची याचे सर्वोत्तम पर्याय सुचवतं.
जेणेकरून जास्तीत जास्त बचत होईल.
हो.
हे ऐकायला खूपच छान वाटतंय. पण याहूनही प्रगत काही आहे का?
हो, आहे ना. दुसरी पद्धत तर भविष्याचा वेध घेते. ती आहे प्रेडिक्टिव्ह फॉल्ट अनालिटिक्स, म्हणजे उपकरणांमध्ये बिघाड होण्याआधीच त्यातील सूक्ष्म बदलांचे विश्लेषण करून संभाव्य धोक्याची सूचना देणे.
थांबा, हे प्रत्यक्ष किती अचूक असतं? म्हणजे चुकीचे अलर्ट्स, काय म्हणतात त्याला, फॉल्स अलार्म्स येण्याची शक्यता किती आहे? नाहीतर छोट्या गोष्टींसाठी सारखे अलर्ट्स येत राहिले तर लोक त्याकडे दुर्लक्ष करायला लागतील.
अलर्ट येऊ शकतात, पण ते लवकरच तुमच्या उपकरणाच्या सवयी शिकतं. मी तुम्हाला एक खरं उदाहरण देते. आमच्या एका ग्राहकाच्या घरी इन्व्हर्टरचा पंखा हळूहळू खराब होत होता. त्याचा आवाज वाढला होता आणि तो गरम होत होता. आमच्या एआयने ते ओळखलं आणि त्यांना अलर्ट पाठवला. त्यांनी वेळीच तो बदलला. 2 आठवड्यानंतर त्यांच्या शहरात मोठा वादळ आलं आणि 48 तास वीज नव्हती.
अरे देवा!
जर तो पंखा बंद पडला असता तर त्यांचा इन्व्हर्टर ओव्हरहीट होऊन बंद पडला असता आणि त्या 2 दिवसात त्यांना बॅकअप मिळाला नसता.
अरे वा! म्हणजे एका छोट्याशा अलर्टमुळे त्यांची मोठ्या त्रासातून सुटका झाली. अविश्वसनीय आहे. आणि तिसरी पद्धत थेट वीज बिलावर परिणाम करते असं तुम्ही म्हणालात?
हो, तिसरी पद्धत आहे टाइम ऑफ यूज आर्बिट्राज.
तो आर्बिट्राज हे नाव थोडं किचकट वाटते. सोप्या भाषेत सांगायचं तर हे म्हणजे विजेच्या बाजारात हुशारीने खरेदी विक्री करण्यासारखं आहे का? म्हणजे स्वस्त असताना खरेदी करायची, म्हणजे बॅटरी चार्ज करायची आणि महाग झाल्यावर वापरायची.
अप्रतिम! तुम्ही अगदी अचूक पकडलं. हे तुमच्या घरासाठी एक छोटा एनर्जी ट्रेडर असल्यासारखं काम करतं. आपल्याला माहीत आहे की विजेचे दर दिवसाच्या वेगवेगळ्या वेळी कमी जास्त असतात, हो ना?
हो, पीक आवर्समध्ये महाग असते.
अगदी. हे तंत्रज्ञान रात्रीच्या स्वस्त विजेवर बॅटरी चार्ज करतं आणि दिवसा जेव्हा वीज महाग असते तेव्हा त्या बॅटरीतील ऊर्जेचा वापर करतं. यामुळे वीज बिलात थेट बचत होते.
म्हणजे हे उपकरण फक्त बॅकअपच नाही, तर एक स्मार्ट सेव्हिंग टूल सुद्धा आहे. पण तंत्रज्ञानाबद्दल मला नेहमी एक चिंता वाटते. आज आपण जे काही घेतो ते 2 वर्षांत कालबाह्य होतं. या उपकरणाचंही तसंच होणार का?
हा, हे एक अतिशय महत्वाचा आणि व्यावहारिक मुद्दा आहे आणि इथेच या प्रणालीचं वेगळेपण आहे. यात हार्डवेअर कधीच स्थिर नसावे हे तत्व वापरले आहे. याचा अर्थ हार्डवेअर तेच राहतं, पण त्याचं सॉफ्टवेअर आणि बुद्धिमत्ता सतत अपडेट होत राहते.
कसं?
हे ओव्हर the air म्हणजे OTA अपडेट्समुळे शक्य होतं.
म्हणजे जसं आपल्या स्मार्टफोनला रात्री आपोआप सॉफ्टवेअर अपडेट्स मिळतात, तसं त्यासाठी टेक्निशियनला घरी बोलवायची गरज नाही?
अजिबात नाही. नवीन फर्मवेअर, सिक्युरिटी पॅचेस आणि एआयचे नवीन अल्गोरिदम क्लाउडवरून आपोआप मिळतात. म्हणजे एकदा इन्व्हर्टर बसवला की टेक्निशियनला परत परत बोलवायची गरजच नाही.
वा, म्हणजे वेळ आणि पैसा दोन्ही वाचेल.
हो, आणि याला जोडून रिमोट ट्युनिंग हे वैशिष्ट्य आहे, ज्यामुळे सर्व्हिस इंजिनियर तुमच्या परवानगीने दूर बसून सिस्टमच्या सेटिंग्जमध्ये आवश्यक बदल करू शकतो.
हे तर खूपच सोयीचं आहे. पण मला एक प्रश्न आहे. हे तंत्रज्ञान केवळ एका घरासाठी आहे की याचा मोठ्या प्रमाणावर वापर करता येतो, व्यावसायिक ठिकाणी वगैरे?
हो, नक्कीच. हे तंत्रज्ञान पूर्णपणे स्केलेबल आहे. म्हणजे ते एका छोट्या घरापासून मोठ्या व्यावसायिक संकुलांपर्यंत कुठेही वापरता येतं.
यासाठी फ्लीट मॅनेजमेंट नावाचं वैशिष्ट्य आहे.
Fleet management.
हो, जसं टॅक्सी कंपन्या त्यांच्या सर्व गाड्या एकाच स्क्रीनवर पाहतात, तसंच एका गृहनिर्माण संस्थेतील सर्व घरं किंवा व्यावसायिक संकुलातील दुकानं एकाच डॅशबोर्डवरून व्यवस्थापित करता येतात.
आणि यात वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळे अधिकार देता येतात का? म्हणजे मालक, सर्व्हिस पार्टनर?
हो, त्याला टायर्ड ॲक्सेस म्हणतात. मालकाला सर्व माहिती दिसेल, पण सर्व्हिस पार्टनरला फक्त तांत्रिक माहिती दिसेल, जेणेकरून तो दुरुस्तीचं काम करू शकेल. यामुळे डेटा सुरक्षित राहतो.
आणि सुरक्षेचं काय? आपण क्लाउड कनेक्टिव्हिटीबद्दल बोलतोय, तर सुरक्षेचा प्रश्नही येतोच.
नक्कीच. आणि सुरक्षेच्या बाबतीत कोणतीही तडजोड केलेली नाही. सर्व डेटा एंड-टू-एंड TLS/SSL encryption वापरून सुरक्षित केला जातो. हे तेच तंत्रज्ञान आहे जे ऑनलाईन बँकिंगमध्ये वापरलं जातं.
आणि सायबर हल्ल्यांपासून संरक्षण कसं मिळतं? कोणी माझी सिस्टम हॅक करू शकतं का?
त्यासाठी हार्डवेअर ऑथेंटिकेशनची व्यवस्था आहे. हे सुनिश्चित करते की केवळ प्रमाणित PuREPower उपकरणेच क्लाउडशी संवाद साधू शकतील. यामुळे बनावट उपकरणांद्वारे होणारे सायबर हल्ले किंवा डेटा चोरी टाळता येते.
हे ऐकून दिलासा मिळाला. पण कधीकधी AIच्या निर्णयापेक्षा आपल्याला स्वतः काहीतरी वेगळं करायचं असतं. समजा माझ्या घरात वादळाचा इशारा आहे आणि मला बॅटरी पूर्ण चार्ज ठेवायची आहे, तर AIच्या निर्णयाला डावलून तसं करता येतं का?
नक्कीच. नियंत्रण नेहमी वापरकर्त्याच्या हातातच राहतं. तुम्ही ॲपमधून सोलर फर्स्ट मोड निवडू शकता, ज्यात सौर ऊर्जेला प्राधान्य दिलं जाईल, किंवा ग्रीड प्रायोरिटी मोड, आणि तुमच्या उदाहरणाप्रमाणे आपत्कालीन स्थितीसाठी बॅटरी बॅकअप मोड निवडू शकता.
अच्छा, ज्यात बॅटरी नेहमी 100% चार्ज राहील.
हो, वापरकर्ताच राजा आहे.
तर आजच्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते, PuREPower स्मार्ट ॲप हे केवळ एक मॉनिटरिंग टूल नाही, तर ते ऊर्जा व्यवस्थापनाची संपूर्ण पद्धतच बदलत आहे. माहितीच्या अभावी नियंत्रण शक्यच नाही आणि असं म्हणायला हरकत नाही की ज्या घरात हे तंत्रज्ञान नाही, ते घर नियंत्रणाशिवाय आहे.
तुम्ही योग्य निष्कर्ष काढला आहे. पारंपरिक सिस्टीममध्ये आपण फक्त अंदाज बांधत राहतो. हे तंत्रज्ञान त्या अंदाजांना अचूक माहितीत रूपांतरित करतं. ही केवळ आकडेवारी नाही, तर अशी माहिती आहे ज्यावर तुम्ही ठोस निर्णय घेऊ शकता.
आपण एका अशा उपकरणाबद्दल बोललो जे केवळ वीज गेल्यावर उपयोगी पडत नाही, तर 24 तास तुमच्या घराचा ऊर्जा व्यवस्थापक म्हणून काम करते. ते बचत करण्यास मदत करते, संभाव्य धोक्यांपासून वाचवते आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या हातात संपूर्ण नियंत्रण देते.
अगदी. ऊर्जा बुद्धिमत्ता हा शब्द या तंत्रज्ञानाला अगदी साजेसा आहे. हे तंत्रज्ञान कच्च्या डेटाला कृती करण्यायोग्य बुद्धिमत्तेत रूपांतरित करते आणि ही बुद्धिमत्ता नेहमी उपलब्ध, नेहमी सुरक्षित आणि नेहमीच तुमच्या फायद्यासाठी ऑप्टिमाइज केलेली असते.
नक्कीच.
आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार, भविष्यात घराचं मूल्य केवळ त्याच्या क्षेत्रफळावरून किंवा स्थानावरून नाही, तर त्याच्या ऊर्जा बुद्धिमत्तेच्या पातळीवरून म्हणजे एनर्जी IQवरून ठरवले जाईल का?